जामोद येथील श्री संत गाडगे बाबा कनिष्ठ कला वाणिज्य महाविद्यालय जामोद या महाविद्यालयाची शैक्षणिक सहल 18 डिसेंबर 2024 ते 23 डिसेंबर 2024च्या दरम्यान आयोजित करण्यात आली होती. या सहलीत महाविद्यालयातील जवळपास 40 विद्यार्थी व 4 शिक्षक सहभागी झाले होते. सदर महाविद्यालयाची शैक्षणिक सहल ही रांजणगाव गणपती, महाबळेश्वर, प्रतापगड किल्ला, रायगड किल्ला, समाधीस्थळ पाचाड, आळंदी, चवदार तळे, महाड, देवगड अशा विविध ठिकाणी नेण्यात आली. विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रतापगड तसेच रायगड याविषयी सुद्धा विविध माहिती देण्यात आली. या सहली दरम्यान कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने गाईडची व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक ठिकाणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या निवासाची व्यवस्था करण्यात आली होती. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
या भागामध्ये पाऊस जोरात पडतो. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला वाईमध्ये एक पत्र लिहिलं. या पत्रामध्ये उल्लेख काय आहे? तुम्ही आमच्या वडिलांप्रमाणे आहात, तुमची ताकद बघून आम्ही तुम्हाला घाबरलोय, तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी गडाच्या पायथ्याशी एकटेच या. बाजूला वर आहे. गडाच्या पायथ्याशी एकटेच या. शामियाना तिथे उभारलेला होता. ज्यावेळेस महाराजांची एंट्री शामियानामध्ये झाली, अफजल खान आलिंगन देण्यासाठी पुढे आला. या राजे भेटा आम्हाला.
किल्ल्यावरती मी गाईड काम करत आहे. रायगड किल्ला हा कधी तुम्ही पाहिला असाल किंवा नसाल, पण रायगड किल्ला आज मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. बघा, रायगड किल्ल्याची जर समुद्र सपाटीपासूनची हाईट मोजली तर 2851 फूट आहे आणि पायथ्यापासून तर माथ्यापर्यंत 1375 फुटावरती आज आपण जाणार आहोत. रायगड किल्ल्याला मूळ नाव होतं रायरीचा डोंगर. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, पुण्यामध्ये वेल्हा तालुका. राजाना राजगड ही राजधानी अपूर्ण पडत होती, म्हणून जावळीच्या चंद्र.